सो अर्जंटली मला मुंबईला यायला लागलं. त्यानंतरला आता आपण मुंबईमध्ये माझा काय यायला लागलं, कारण की आपला ड्रोन आहे ना तो फुटला, म्हणजे उडवता उडवता खाली पडला आणि त्याचं जे गिम्बल असतो तो क्रॅक झाला. सो तो गिम्बल आपण बनवायला आलोय दादरमध्ये, दादर स्टेशनजवळ. आणि ही बॅग मी गोव्याला घेऊन जाणार होतो, सगळे माझे बॅग इथेच आहेत. सो आपण दादरला जाऊया. दादरला मी ड्रोन रिपेअर करणार, त्यानंतर लगेच मलाडला जाणार, तिथे थोडं फ्रेश होऊन लगेच संध्याकाळी आपली गोव्याची बस आहे. सो थोडंसं तामझाम झालं खूप आणि गावी पालखी होती म्हणून मी ड्रोन फ्लाय केला होता. आणि ड्रोन जेव्हा पडला त्याचे फुटेज पण मी तुम्हाला दाखवेन. आणि जास्त हाईटने नाही, जवळूनच पडला म्हणून, बट त्याचा जो गिम्बलचा एक साईड असतो ती बाहेर आली. सो ते रिपेअर करणं इम्पॉर्टंट आहे. सो थोडंसं जीवाला लागलं की ड्रोन पडला, टेन्शनमध्ये होतो. बट लकीली आपला एक फ्रेंड आहे जिथे त्यांनी मला रेफर केलं की दादरला म्हणजे प्रॉपर जेन्युइन ड्रोन बनवून मिळतात. सो त्यासाठी मी घाईघाईत आलो इथे मुंबईला. आता परत संध्याकाळी गोव्याला निघायला. आणि जर नाही झालं असतं तर आपण मानगाववरून डायरेक्ट गोव्याचा ब्लॉग स्टार्ट असता. बट टॅक्सी पकडले. आता दहा पंधरा मिनिटात दादर स्टेशनला पोहोचेन. तिथून त्यानंतर ड्रोन आपण रिपेअर करूया, काय प्रोसेस आहे ते पण बघूया. आणि जर तुम्हाला ही ड्रोन रिपेअर करायचं असेल तर ही व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला कॅप्शनमध्ये जितकं काय असेल तर मी तुम्हाला देईन. सो फायनली पोहोचलो आहे चारशे एक नंबर. आणि तुम्हाला मी गुगल मॅप थ्रू लिंक देईन, तसंच या. अच्छा, काय गरम झालं खतरनाक. चारशे एक नंबर आहे. फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स आहे माझ्यासोबत. काय खाल्लं नाही काय नाही. फटाफट हे करूयात, नंतरला आरामात सर्व खाऊ शकतो. सो दादर स्टेशनपासून म्हणजे थोड्याच अंतरावरती आहे. आणि आता आपण चेक करतोय ड्रोन की कसं काय झालंय. ह्या साईडला पडला तो असा उलटा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि हा जो बटन पण आहे ना तो टाईट झालाय. बापरे, जीवाला एवढं लागलं ना, <laughs> अरे काय बोलू. किती वर्ष झाले दादा हे ओपन करून आपलं?
आत्ता आठ महिने झाले.
अच्छा. आणि दादाचं मी तुम्हाला कॅप्शनमध्ये नंबर प्लस गुगल मॅपचा ॲड्रेस देईन.
Thank you thank you.
आणि मी नक्की माझा ड्रोन झाल्यानंतर रिव्ह्यू नक्की टाकणार आहे. गुगल रिव्ह्यू पासून एक रील पण असेल आपल्या इंस्टाग्रामवर. या मिनी प्रो फोर प्रो कधी म्हणजे ह्याच्याहून भारी भारी कंडिशन मध्ये आले असतील त्याच्यासमोर.
नाही, याच्यापेक्षा बेकार आले.
अरे बापरे.
लाईफमध्ये फर्स्ट टाइम ओपन करतोय दोन वर्षानंतर.
चांगला ठेवला असतो.
<laughs> हा ना,
दोन वर्षानंतर ओपन होते म्हणजे चांगला ठेवला. लोकांचे एक एक महिन्यामध्येच येतात.
<laughs> तो पडला वाटतंय. मग आपण गिम्बल पण हे करतो, गिम्बल पण बनवून देतो. अच्छा,
फक्त डीजेचे.
डी जे आयचे. अच्छा, हा इथे दादरला आहे. अरे ते ड्रोन आहे ना, काल ड्रोनचा ते गिम्बल आहे ना, तुटला. तुटला म्हणजे बाहेर आलाय. ते एक शूट, हा एक शूट करत होतो, तर साईडचा रब्बर असतो ना तो निघाला, तर ते बनवायला आलाय. बंद करून परत करू काय? देवा. तर याला ओपन करून आम्ही ओपन म्हणजे स्टार्ट होतोय बट कनेक्ट नाही होतोय आपल्या आर सीला. तर तो दादा अपडेट करतोय लॅपटॉपवरती. खोलून ठेवलंय. <laughs> सो आपल्या ड्रोनला आपण इथे सोडणार आहोत. <laughs> थोडंसं प्रॉब्लेम झालाय, म्हणजे त्याचा जो आपली बॅटरी कनेक्टर असते त्याच्यावरती एक छोटासा एक सॉकेट असतो, तो कनेक्ट नाही होत आपल्या आर सी सोबत. सो ते सर्व चेक करून सांगतीलच. सो बाकीचा ब्लॉग मी तुम्हाला कंटिन्यू सांगेल कसं काय आहे कसं काय नाही रिस्पॉन्स, ते तुम्हाला समजेल. आणि भेटू लवकरच. <laughs> सो फायनली गोव्याला जायला आपण बसलो इथे आणि बाहेरून आपल्याला गोरेगाव दिसतोय. सो मॉर्निंगला डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करीन आणि कुठे कुठे जेवणाला बसतो आपण, कुठे कुठे बसणार आहे ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेनच. थोडासा घसा बसलाय, सर्दी झाली आहे आणि ड्रोनचं बऱ्यापैकी काम होईल असं मला वाटतंय. I hope की झालं पाहिजे.
हा आता ते पण इश्यू आहे. हा, ते पण आहे, बरोबर बरोबर. अशी जागा पाहिजे की ज्या बरोबर सगळेजण जायला पाहिजे. हा. हा.
मी तुम्हाला सांगितलं मी गोव्याला का येतोय, आपल्या तुषार भावाचं लग्न आहे, तर मी फर्स्ट टाइम अटेंड करणार आहे गोव्यामध्ये लग्न. आणि भाईच्या गाडीमध्ये बाय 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 इतका सामान. हा?
अरे माग ते एवढं सामान आहे, बसायला पण नाही.
<laughs> हा.
आता आम्ही घरी जाणार. आता आमची फॅमिली इथे आहे, शॉपिंग करते.
शॉपिंगला ठेवले. अच्छा
ते आता चा चाळीस मिनिटं ते शॉपिंग करत तोपर्यंत आम्ही जाऊन थोडं फ्रेश होऊन काहीतरी खायला मिळणार तर खाऊन येणार आहे ना परत घ्यायला.
अच्छा भाई, म्हणजे लग्नाचं इतकं तामझाम असतं.
अरे खूप लफडं आहे.
<laughs>
चार दिवस झाले झोपलो नाही मी.
अरे बापरे. का भाई, मी काल याला फोन केला, हा प्री वेडिंगला रत्नागिरीत, ती चार दिवस बाकी आहेत आणि हा प्री वेडिंग खतरनाक.
फक्त गाडी.
आणि लोकेशन खूप भारी होतं, म्हणजे ती बोट होती ना, ती हिस्टॉरिकल बोट म्हणजे तिथे आहे आणि मस्त मस्त आले त्याचे फोटोज, ते तर तुम्हाला दिसतीलच, मी ऍड करीन. आणि आता घरी हा ड्रोन शूट पण केलेला आहे,
ड्रोन शूट पण टाकणार आम्ही. फक्त युट्यूबवर सबस्क्राईब करा, पंकज वजे.
हा तेही आम्ही ऍड करू. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब ठेवा. आणि आपला गोव्याची सिरीज आता कंटिन्यू असणार आहे, कारण की आपल्या भावाचं लग्न आहे, तर काय मजाच मजा.
लय धिंगाण, लय धिंगाण.
<laughs>